मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
लाडक्या बाप्पाच्या आगमनाची तयारी बेळगावात सर्वत्र सुरू असताना शहरातील गणेश मूर्तिकार देखील जोरदार तयारीला लागलेले आहेत. हे आहेत बेळगाव शहरातील नार्वेकर गल्लीमधले गणेश मूर्तिकार विष्णू गोदे. विष्णू गोदे हे गेल्या पंचवीस वर्षापासून घरगुती आणि सार्वजनिक गणेश मूर्ती साकारत असतात. यंदाही त्यांना मोठ्या प्रमाणात घरगुती आणि सार्वजनिक गणेश मूर्तींची ऑर्डर मिळाली आहे. त्यामुळे ते श्री गणेश मूर्तीवर रंगरंगोटी करण्यात व्यस्त झाले आहेत.
अं, गेली एक पंचवीस तीस वर्षापासून ह्या मूर्तिकलेमध्ये मी एक व्यवसाय पण आणि एक आवड म्हणून पण मी बघत आलेला आहे. आणि एक सार्वजनिक आता मूर्त्यांचं काम घरगुती मूर्त्यांचं जवळपास होत आलेलं आहे, नव्याण्णव टक्के आमचं पूर्ण झालेलं आहे. आणि सार्वजनिक आता मोठ्या मूर्त्यांचं पण रंगकाम आमचं जवळपास चालू झालेलं आहे. एक वीस वीस टक्के आमचं काम मूर्त्यांचं काम ऑलरेडी चालू झालेलं आहे. त्या माध्यमातूनच आता बाहेरगावच्या पण आमच्याकडं मूर्त्या अवेलेबल आहेत, जेणेकरून आमचा ग्रामीण भाग वगैरे हा पट्टा वगैरे आमच्याकडं आकर्षक म्हणून आमच्याकडं रंगाच्या रंगाच्या माध्यमातून आमच्याकडे जास्त मागणी आहे. एक विविध प्रकारचे रंग वगैरे आहेत. एक मूर्तिकलेमध्ये जे नाविन्यपूर्ण जे आलेलं आहे, लोकांच्या आवडीनुसार आम्ही मूर्ती पुरवठा केला जातो आणि जेणेकरून त्यांना आवडेल अशी आम्ही मूर्ती तयार करून देत आहे. यंदाच्या वर्षी थोडंसं राम मंदिर, रामाच्या अवतारामध्ये मूर्त्यांची मागणी भरपूर आहे. बेळगावच्या स्थानिक लोकांचा पण उत्स्फूर्त आम्हाला सपोर्ट आहे, गणेश भक्तांचा मागणी भरपूर आहे. एक घरगुती मूर्त्या जवळपास अंतिम टप्प्यात संपलेला असून आता जवळजवळ आमच्या एक सार्वजनिक मूर्त्या एक नऊ साडेनऊ फुटापर्यंत आमच्याकडे एक प्रशासनाच्या नियमावलीप्रमाणे आमच्याकडं तयार केलेले आहेत.
गणरायाच्या आगमनासाठी केवळ दोन आठवड्यांचा अवधी शिल्लक असताना सर्वत्र बाप्पांच्या उत्सवाची तयारी सुरू आहे. बाजारपेठ सजत आहेत, मंडळाचे कार्यकर्ते मंडप घालत आहेत. सगळेजण आपापल्या कामात गणरायाच्या आगमनासाठी सज्ज झाले आहेत. Bureau report, Belgaum live.